आज आम्ही करत आहोत संध्याकाळचं फराळसाठी उपवासासाठी वरीची भाकरी. त्यासाठी वरी स्वच्छ निवडून आता ती दळून आणणार आहे. शाबू थोडी घालायची. केलेली वरी गिरणीमधून दळून आणायची. महाशिवरात्रीचे व्रत आहे, त्यासाठी रात्रीच्या फराळासाठी आम्ही शेंगदाण्याचा शिवरात्री आहे त्यामुळे आज संध्याकाळी फराळ करण्यासाठी शेंगदाण्याचं पिठलं करणार आहोत. त्यामध्ये पाच सहा मिरच्या घालायच्या. मिक्सरमध्ये ते टाकलं तर त्यामध्ये मीठ टाकायचं आणि ते बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतले त्यामध्ये आणि थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक करून घेतलं आहे. बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे उकडत घातले आहेत. एक वाटी वरीचा भात करत आहोत. वरी भाजून घ्यायची, आता मंद गॅसवरती भाजून घ्यायची. वरी भाजून घेतली आहे. आता भांडं तापत ठेवलं आहे. वरीचा भात करण्यासाठी आधी भात करण्यासाठी मऊ लुसलुशीत भाव भात करण्यासाठी दीड वाटी पाणी उकळून घ्यायचं. झाले ते पाणी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं गरम झालेलं. दोन चमचे तूप घालून घ्यायचे. वरी तुपामध्ये जरा भाजून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचं व उकळलेले पाणी घालून घ्यायचं व गॅस मंद आचेवर करायचा व झाकून ठेवायचं त्यावर. उपवास स्पेशल ताकातलं शेंगदाण्याचं पिठलं करणार आहोत. घरगुती ताक घेतले दोन वाट्या. आता हे बारीक केलेले शेंगदाणे यामध्ये छोटा चमचा तेल घालून घ्यायचं. हिरवी मिरची एक बारीक चिरून घालायची. त्यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे शेंगदाणे आणि मिरच्या आम्ही बारीक करून घेतल्या त्या त्या घालून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तिखट करावं. त्यात पाणी घालून घ्यायचं. मिक्सरमध्ये थोडं असं त्यात पाणी घालून ते वतून घ्यायचं. त्याला हलकेच परतून घ्यावे, हलवून घ्यावे. आता ताक घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं व पाच मिनिट ह्याला उकळी करून घ्यायची. अशा प्रकारे वरीचा भात मऊ लुसलुशीत तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊ. अशा प्रकारे शेंगदाण्याचं पिठलं तयार आहे. गॅस बंद करून घेऊ. बटाटे उकडून घेतले आता त्याची भा भाजी करून घेऊया. भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे लहान चमचे दोन. त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आपल्याला आवडीनुसार. त्यामध्ये बेडगी बुक्का घालायचा व थोडं गरम पाणी घालून घ्यायचं. ते उकळे आल्यानंतर त्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं व त्याला परतून घ्यायचे. अशा प्रकारे बटाट्याची भाजी उपवासाची तयार आहे. आता एक मिनिट त्याला मंद आचेवरती झाकून ठेवायचे. अशा प्रकारे भाजी तयार आहे. आता वरीची भाकरी करतोय, त्यासाठी मी पीठ दळून आणलं आहे. भाकरीसाठी आता पीठ मळायचं.
कोमट केलेलं पाणी घालून घ्यायचं आणि मळून घ्यायचं चांगले. चांगलं मळायचं म्हणजे भाकरी चांगली होते. आज चांगलं मळून घ्यायचं पीठ. आता तव्यावरती टाक घ्याय भाकरी ताप शेकण्यासाठी ठेवायची. वरीची भाकरी तयार आहे. वरीची भाकरी ही खूप पौष्टिक असते. प्रकारे महाशिवरात्रीचा रात्रीचा फराळ तयार आहे उपवासाचे व्रताचे. जर तुम्हाला रेसिपी आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव.